सगळीकडे ॲक्शन आणि थ्रिलर चित्रपटांचीच चर्चा असताना जर एखादी प्रेमकहाणी धडाक्यात यशस्वी ठरते तर त्याला खरंच जादूच म्हणावं लागेल. होय, आपण बोलतोय 2025मधील सर्वात मोठ्या रोमॅन्टिक हिटबद्दल, saiyaara. मोहित सुरी यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेला saiyaara हा चित्रपट अशा काळात आला आहे जिथे शुद्ध प्रेमकथांना फारसं महत्त्व मिळत नाही. पण या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवली आणि बॉक्स ऑफिसवरही धूम माजवली. या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले चंकी पांडे यांचे भाचे अहान पांडे यांनी आणि त्यांच्या एंट्रीने असं वाटलं जसं एक नवीन सुपरस्टार पडद्यावर अवतरला आहे. फक्त 4 दिवसातच चित्रपटाने जवळपास 100 कोटींचा गल्ला जमवला होता आणि 20 कोटींची ओपनिंग मिळून अहानने तर इतिहासच रचला होता. अप्रतिम संगीत, हृदयाला भिडणारी कथा आणि मोहित सुरींचा इमोशनल टच, saiyaara बनतो एक परिपूर्ण प्रेमकथा जी पुन्हा एकदा आशिकी 2ची आठवण करून देतोय. प्रेक्षक म्हणतात, हा आहे पुढचा रणबीर कपूर, कदाचित पुढचा शाहरुखही. आणि हे खरंही असू शकतं. saiyaara ही 2025मधील सर्वात मोठी सरप्राईज हिट ठरली आहे. तर तुम्ही पाहिलात का saiyaara? तुमचं मत काय आहे अहान पांडेच्या पहिल्या चित्रपटाबद्दल? खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच फिल्मी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.